नमस्कार मित्रांनो, सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारने दिली आहे मोठी खुशखबर. कांदा बाजारात आता मोठा बदल झाले आहेत. तर कांदा बाजार भावात मोठे वाढ आताच पहा आजचे नवीन दर. सध्या महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव खूप वाढले आहे. राज्यभरातील बाजार समितीमध्ये कांद्याला चांगला दर मिळत आहे, त्यामुळे शेतकरी आनंदित आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक परिस्थिती. गेल्या काही वर्षात शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्ती आणि कमी बाजारभावामुळे मोठ्या अडचणींना सामना करावा लागला आहे. मात्र यंदा कांद्याचे दर चांगले मिळत असल्यामुळे त्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. राज्यातील कांदा उत्पादक भागामध्ये कांद्याच्या किमती मोठे वाढ झाली आहे. बाजार समितीमध्ये कांद्याची मोठी आवक. महाराष्ट्रातील बाजार समितीमध्ये सध्या कांद्याच्या मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे. सोलापूर बाजार समितीत पंचवीस हजार क्विंटल तर लासलगाव बाजार समितीमध्ये वीस हजार चारशे तेवीस क्विंटल तर पिंपळगाव बसंत बाजार समितीमध्ये एकोणीस हजार क्विंटल तर मुंबई बाजार समितीमध्ये सतरा हजार पाचशे चोवीस क्विंटल तर पुणे बाजार समितीमध्ये तेरा हजार चारशे बारा क्विंटल असे तर इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक झाली आहे. त्यामुळे बाजारपेठेत चळवळ दिसून येत आहे. कांद्याचे वाढलेले दर. सध्याच्या कांद्याच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. सोलापूर बाजार समितीत अडतीस हजार प्रति क्विंटल कमाल दर आणि दोन हजार प्रति क्विंटल सरासरी दर. कोल्हापूर बाजार अशा अनेक वेगवेगळ्या गावामध्ये क्विंटलची कमाल दर व सरासरी दर वाढून दिसून येण्याची खात्री सरकारने केली आहे. काही बाजार समितीमध्ये सरासरी दर चोवीस हजार ते तीन हजार प्रति क्विंटल पर्यंत पोहोचले आहे. बघा मित्रांनो, कांद्याचे दरवाढीचे कारणे नक्की काय आहेत? तर कमी उत्पादन, निर्यातील वाढती मागणी, साठवलेला कांदा विक्रीसाठी उपलब्ध चांगल्या प्रतीच्या कांद्याला अधिक दर. तर मित्रांनो, हवामानातील बदलामुळे यंदा कांद्याचे उत्पादन कमी झाले आहे, त्यामुळे मागणी जास्त आहे आणि पुरवठा कमी आहे. श्रीलंका, बांगलादेश आणि मध्य पूर्व देशामध्ये भारतीय कांद्याला जास्त मागणी आहे, त्यामुळे देशांतर्गत दर वाढले आहे. शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवला होता, आता त्यांनी तो विक्रीसाठी आणल्यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात कांदा दाखल होत आहे. उन्हाळी कांद्याचा दर्जा उत्तम असल्यामुळे त्याला जास्त दर मिळत आहे. गेल्या काही वर्षात कांद्याचे दर खूप कमी होते, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागले होते. मात्र यंदा मिळत असलेल्या चांगल्या दरामुळे चेहऱ्यावर हसू आले आहे. एका शेतकऱ्याने सांगितले, गेल्या तीन वर्षात आम्हाला मोठे नुकसान झाले आहे. कधी बाजारभाव नव्हता तर कधी पाऊस आणि वादळामुळे पीक वाया गेले. पण यंदा चांगले दर मिळत असल्यामुळे आमचा तोटा भरून निघत आहे. तर मित्रांनो, कांद्याचे दर भविष्यात सध्याच्या कांद्याचे दर खूप जास्त आहे, पण कृषी तंत्राच्या मध्ये लवकरात बाजारात नवीन कांदा येईल, त्यामुळे पुढील काही आठवड्यात किमती थोड्या कमी होऊ शकतात. कांद्याच्या दरवाढीमुळे सर्वसामान्य लोकांना अडचण येत आहे. किरकोळ बाजारात कांदा चाळीस ते साठ प्रति किलो दराने विकला जात आहे. विशेष शहरी भागातील गृहिणींना याचा फटका बसत आहे. कांद्याच्या दरवाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकार काही निर्णय घेत आहे. देशांतर्गत बाजारात पुरेसा कांदा राहावा यासाठी सरकार निर्यातीवर बंधन घालू शकते. सरकारी नियंत्रणामार्फत सामान्य लोकांना स्वस्त दरात कांदा मिळावा यासाठी प्रयत्न सुरू आहे. सध्या कांद्याच्या वाढलेल्या दरामुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा होत आहे. मात्र याचा परिणाम सर्वसामान्य लोकांच्या रोजच्या खर्चावर होत आहे. पुढील काळात कांद्याचे दर कसे राहतील आणि सरकार कोणती पावले उचलतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.